रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, हरे ज्ञानदेव तुकाराम, हरिनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवान विठोबा रखुमाई.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड भावा, आता निश्चिंतीने पावलू विसावा, खुंटली धावा तृष्णेचिया, कबतू कबाटे झाले या वेचाचे, नाव मंगळाचे तेने गुणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांचा सुंदर असा भावार्थ सांगून जाणारा, जीवन कसं जगावं याचं उत्तर देणारा महाराज तुकोबारायांनी छान आयुष्य जगलं. त्यांनी इतकी निश्चिंततेचा मायबाप विसावा घ्यावा आणि समाजालाही सांगावं की बाबा खऱ्या आयुष्याकडे येण्याचा प्रयत्न करा, खऱ्या सुखाकडे येण्याचा प्रयत्न करा. मग खरं सुख कशामध्ये आहे हा प्रश्न तरी आम्हाला पडला पाहिजे ना महाराज, ठीक आहे ना. आम्हाला वरून सांगितलं लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण योजना आली, कळालं, पण महाराज आम्ही तिथे शांत बसलो का? नाही. पैसे मिळणार आहेत एवढं कळालं तर महाराज शेजारी पाजारी सगळीकडे कलवा, तुला मिळाले का, हिला मिळाले का, तू काय केलं, काय करायचे, आधार कार्ड पाहिजे का पॅन कार्ड पाहिजे, अजून काय आणू, अजून काय आणू. महाराज सगळ्या चौकशी करता करता नाकी नो मोदी साहेबांनी नुसती पळवली सगळी, ठीक आहे ना. अहो नाही मिळालं तर टेन्शन, तिचं आलं आणि माझं नाही आलं, तिचं नाही आलं आणि माझं नाही आलं, तिचा दुसरा हप्ता आला आणि माझा अजून पहिलाच नाही आला. आम्हाला टेन्शन रात्रंदिवस पडायला लागलं महाराज, ठीक आहे ना. आम्हाला इकडचं जर इतकी काळजी वाटते, इकडची काळजी वाटते, ते पण पैसा आहे, दीड हजार अकाउंटला आले, किती जणांच्या अकाउंटला राहिले? अय रहमतपूरकर, कुणा कोणाच्या अकाउंटला अजून दीड हजार आहेत पहिला हप्ता आहे का? माझं सुद्धा नाही राहिला तर पैसे आले की काय काय जणांनी मला साडेसात जमले, साडेआठ जमले, कुणी चमकी कर, कुणी कानातलं कर, कुणी चार सोन्याचं मणी कर, ठेवलेच नाहीत, कुणी संसारात वापर, कुणी पळपट घे, लाटणं घे, पातेले घे. का भावानं दिले हो लाडक्या? सक्का भाऊ नाही का विचारना, पण त्या भावाने तरी विचारलं महाराज बहिणींना. ह्या वेळेस प्रत्येकीच्या तोंडात आहे, कुणी दिले? लाडक्या भावाने दिले. आम्ही अशाश्वत सुखाच्या मागे इतके पळालो, पैसा आला राहिला का?
नाही.
लाखभर रुपये कांद्याचे येणार आहेत, राहणार आहेत का? परत बियाणं आणायचं झालं की आम्ही शेजाऱ्याच्या पुढे हायच हात पसरून, आहो जरा अडचण आहे, पन्नास हजार देता का? अरे आत्ता तर कांद्याचे लाखभर रुपये झाले होते, तरी आम्ही पन्नास हजाराला दुसऱ्याच्या दारात आहे.
हायच.
मग हा संसार असाच आहे महाराज, ठीक आहे ना? तू संसार केला घाई, सारे अंगाची झाली लाही. तू संसार केला घाई, सारे अंगाची झाली लाही. पाय गेले मुखे राम नाम नाही, आयुष्य गेले हातपाय थकले, मुखे राम नाम नाही. तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सारा, तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सारा.
बर.
मेल्यावर ते आपुले घर गावाच्या बाहेर. तू म्हणशील म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, तू म्हणशील बायका पोर हे तुझ्या मागचे चोर. मेल्यावर ते खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर, मेल्यावर ते खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर. हे घे घे हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला कारडतो ध्यानी भाई. या संसारा
संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
संसारातलं आयुष्य निघून गेलं. माझं घरदार, माझं पोरग, ठीक आहे ना महाराज? राहायला झोपडी होती, झोपडी होती त्यावेळेस असं वाटत होतं जरासं घर मोठं असावं, पोरे अजून लहान आहेत. पोरग लग्नाला आलं, आई वडिलाला वाटायला लागलं दुसरी पोरगी आपल्या घरात आणायची. महाराज घर बांधल्याशिवाय पोराच्या लग्नाचा विचार करायला नको का? तुम्ही आयुष्य झोपडीत काढलं ते चाललं, परंतु आज नवीन मुलगी घरात यायचं झालं तर तुझ्यासाठी बंगला तयार करायचा विचार डोक्यात आलाच ना महाराज? कारण आज नसेल पोराला नोकरी तर किमान घर बघून तरी पोरगी येईल. आमचा विचार वेगळा असतो. नाही पोराला नोकरी, नाही घर, जमीन जुमला बघून तरी येईल. महाराज आता आम्ही फक्त आम्हीच दाखवायला लागलोय, ठीक आहे ना? मी इथलं सांगतच नाही, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीचा विचारच करू नका. समाजामध्ये जे चाललंय ते बोलते महाराज, ठीक आहे ना? आम्हाला वाटतंय सगळं व्हावं, परंतु आम्ही भौतिक सुख दाखवायला लागलो. मुलाला पगार किती? दीड लाख रुपये. मुलाला बंगला कुठे आहे? पुण्यात एक फ्लॅट, मुंबईत एक फ्लॅट. आम्ही आल्यानंतर स्वभाव आणि गुणांवरती खूप कमी विचार करतो महाराज, ठीक आहे ना? परंतु आम्हाला आज भौतिकता दाखवावी लागते, त्यावेळी पुढचा मनुष्य खुश होतो. बाकी सगळं नीट आहे ना, काही हरकत नाही, आपली पोरगी सुखात राहील. आई वडिलाचं एकच वाक्य, पोरगी सुखात राहिली पाहिजे. आता तुमच्या घरी काय वनात पडली होती का?
आईच्या घरी चटणी भाकर खाणी सुद्धा मुश्किल होतं महाराज, ठीक आहे ना. रोजगार करायला लागत होता, बिचारीला कष्ट करावं लागत होतं, परंतु आई आणि वडील आनंदानं तो घास देईल, ती मुलगी सुखानं खात होती. परंतु आमच्या अपेक्षा दुसऱ्यांकडून का, आमची मुलगी कशी का असेना, परंतु दुसऱ्याच्या घरी मात्र आनंदात राहिली पाहिजे. आणि तुमचं कुटुंब तुम्ही तसंच ठेवलं, उद्या तुमच्या लेकाला पोरगी आणायची ती काय झोपडीत राहिली तर चालेल का महाराज? मी फक्त जीवन सांगते, आम्ही सुखाच्या मागे पळतोय, परंतु आम्हाला सुख कशामध्ये वाटतंय? आम्ही भौतिक सुखाच्या मागे पळतोय, परंतु भौतिक सुखामध्ये आनंद नाही महाराज. तुकोबाराय सांगून जातात, आयुष्याची जर सार्थकता करायची असेल तर आम्हाला शाश्वत सुखाच्या पाठीमागं पळावंच लागेल आणि हे शाश्वत सुख आम्हाला साधू संतांच्या संगतीत गेल्याशिवाय मिळणार नाही. पुन्हा पुन्हा सांगा असं वाटतं, ही दुनिया आहे ना महाराज, या दुनियेमध्ये प्रत्येकजण आपापला विचार करतोय, ठीक आहे ना. मग ही दुनिया, हे जीवन जगत असताना कितनी बार सोचेगा ये अपना ये अपना, एक दिन तू जाएगा वापस फिर ना आएगा. तू कहता है ये अपना अपना, लेकिन ये सच्चाई दिल में तू रखना, एक दिन जाएगा तू जाएगा फिर वापस ना आएगा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
वाटलं आम्हाला हे माझं आहे, परंतु मला खऱ्या सुखापर्यंत पोहोचण्याकरता साधू संतांची संगती ही मिळवावीच लागेल. कारण साधू संतांच्या संगतीत आम्ही गेलो ना तर आम्हाला देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. का? कारण देवाला प्राप्त करायचं असेल, हरी प्राप्ती शिवपाय धरावे संतांचे ते पाय, म्हणून साधू संतांच्या संगतीमध्ये जावा. तुम्ही आम्ही भाग्यवान लोक आहेत की आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये जन्माला आलेलो आहोत, ठीक आहे ना. इकडे सेवागिरी महाराज आहेत, पुढे गोंदवलेकर महाराज आहेत, इथे सद्गुरू यशवंत बाबा आहेत. सद्गुरूची कास धरा, साधू संतांच्या सान्निध्यामध्ये राहायचा प्रयत्न करा. नाही तुम्हाला संसारातनं वेळ मिळाला तर महाराज घरामध्ये काम करताय ते करता करता मुखात रामनाम ठेवा. अजून वेगळं काय पाहिजे? रामनामानं नामाचा नव्हे आपल्या जगाचा आपल्या जीवनाचा उद्धार होतो महाराज. म्हणून उद्धारा करता रात्रंदिवस पळलं पाहिजे. या आईलाही वाटत होतं महाराज मुलं छान राहावेत, आपल्या घराचा वंश वाढावा. मायबाप स्वतःच्या पतीला सुद्धा आज दुसरी पत्नी आयुष्यामध्ये आणायला सांगायला खूप मोठा त्याग लागतो महाराज, ठीक आहे ना. नाहीतर आता पती पत्नीमध्ये वाद कशाने वाढतायत तेही तुम्ही विचारा, ठीक आहे ना. एक मोबाईल आला, मोबाईलवरती चुकून एखादा एस एम एस आला आणि चुकून ते फक्त एखाद्या स्त्रीचं नाव असावं, महाराज झालाच कल्याण म्हणून समजा, ठीक आहे ना. प्रत्येकाची काही काहींचे आयुष्य मायबापा बरोबर झाली फक्त एका मेसेजमुळं आणि एका फोटोमुळं. आम्ही याचाही विचार करावा असं वाटेल, मग तिथं ते विचार पडतात. तर या आईचा त्याग केवढा असेल हे सुद्धा पाहावं लागेल का? कारण आईची माया आणि प्रेम, त्या मायेनं बांधलेलं हे घर आहे, त्या मायेनं आणि प्रेमानं एकवटलेलं हे मंदिर आहे महाराज. म्हणून आई कशी असते? आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मेर, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.